आपण पाहत महाराष्ट्र व्हॉइस वेब न्यूज. सध्या आपण आहोत घाटकोपर या ठिकाणी. या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा आज वर्धापन दिन आहे. हा वर्धापन दिन 18वा वर्धापन दिन आहे. आपल्या सोबत आहेत एक ज्येष्ठ कार्यकर्ते, समाजसेवक, ज्यांचं नाव आहे रमेशजी जाधव सर, जे कामगार नेते आहेत. आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करणार आहोत की रिपब्लिकन सेनेचा सध्या जो 18वा वर्धापन दिन आहे त्या निमित्त तुम्ही काय सांगू शकाल?
आम्ही पहिलं तर रिपब्लिकन सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून या समस्त भारतीयांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आम्ही वर्धापन दिन साजरा करत असताना सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी यावर्षी असं सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रात, देशात जे वातावरण चाललं आहे त्या वातावरणाच्या विरोधात आता आपल्याला कुठंतरी आवाज उचलला पाहिजे, क्रांतीची ललकारी केली पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही वर्धापन दिनाला महत्त्व न देता सध्याची परिस्थितीने आंबेडकरी चळवळ एक विचारमंथन या विषयावर या ठिकाणी माता रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमातून प्रबोधनकार गायक राहुल अन्वीकरांच्या माध्यमातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून या जनतेला या सुरू असलेल्या जो आंबेडकरी अनुयायांवरती मोठा अन्याय होतोय संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा आवाज उचलण्याचं काम या वर्धापन दिनाच्या माध्यमातून आम्ही रमाबाई आंबेडकर नगरमधून केलं.
तर तुम्हाला महाराष्ट्र व्हॉइसकडून शुभेच्छा तर आहेतच. एक प्रश्न विचारावा असं वाटतं की काही महिन्यांपूर्वी जो प्रकार घडला होता आंबेडकर भवनाबद्दल, तर त्यानिमित्तानं दोन शब्द काय सांगू शकाल का?
आंबेडकर भवनाचा प्रकार म्हणजे या देशातला आणि आंबेडकरी चळवळीतला सर्वात काळा दिवस पाळला म्हणावा लागेल. या ठिकाणी आम्ही ॲट्रॉसिटीच्या ॲक्टच्या विरोधात उतरतोय, पण जे नोडल ऑफिसर म्हणून ज्यांनी 2 वर्ष त्या पदावर राहून नोडल ऑफिसर म्हणून काम केलं नाही, असा रत्नाकर गायकवाडचं काय करणार, हा प्रश्न मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारतो.
एक रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून एक समाजाला शेवटचा संदेश का द्या?
आपण सर्वांनी आज एकत्र नाही राहिलो तर या ठिकाणी आपली येणाऱ्या पिढीचं फार मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एक राहिलं पाहिजे, हाच संदेश आपल्याला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन खूप लवकरच येतो, म्हणजे पुढच्या महिन्यातच येतो, तर त्यानिमित्ताने काय दोन शब्द सांगू शकाल का?
या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने जे ह्या ठिकाणी लाखो अनुयायी येतात यासाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने 6 महिन्यापासून महापालिकेत पाठपुरावा चालू आहे आणि त्याची व्यवस्था अत्यंत चोख झालेली आहे आणि त्याला आम्ही स्वतः साक्षीदार आहे.
नक्की सर, आपला खूप धन्यवाद. महाराष्ट्र व्हॉइस न्यूजसाठी अमोल जगदनी, घाटकोपर.